The Daily Update News.
स्थानिक यवतमाळ येथे महाराष्ट्र सरकारच्या वतीने नव्याने दारू परवाने वाटपाला तीव्र विरोध. दिनांक आठ जुलै रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वक्तव्य केले व सोमवारी फटाफट परवाना परवानगी देऊन टाकल्या. समस्त महाराष्ट्रात मागील बऱ्याच वर्षांपासून म्हणजे एकोणीसशे बहात्तर नंतर आजपर्यंत दारू विक्रीचे नवीन परवाने दिले गेले नाही. परंतु सध्या स्थितीत राज्याचे महसूल धोरण हे कमकुवत झाले असून त्याला मजबूती देण्यासाठी किमान तीनशे अठ्ठावीस स्थानांतरित अथवा नव्याने परवाने काही कंपन्यांना, काही संस्थांना देण्याचा मानस आहे. यामध्ये विना परवाना एक कोटी रुपये त्यांच्याकडून शासनाने अपमानित शासनाने अमानत म्हणून घेण्यात येईल. असे केल्याने राज्याला महसूल प्राप्ती मोठ्या प्रमाणात होईल व राज्याचे आर्थिक नियोजन सुद्धा मजबूत होईल. माननीय महोदय, संपूर्ण महाराष्ट्रात राज्याचा पोशिंदा शेतकरी नापिकी, कर्जबाजारी अशा घटनांना बळी पडून रोजच्या दिसाला स्वतःला संपवत आहे. अशातच मोठ्या प्रमाणात दारू सुद्धा एक कारण आमच्या शेतकरी बांधवांना संपवण्यात मोठी भूमिका बजावत आहे. एकोणीसशे बहात्तर नंतर पहिल्यांदा सदरील तीन दलाची सरकार मोठा पराक्रम करायला निघाली आहे. राज्यात शेवटच्या घटकाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, आम्ही करण्यास असमर्थ आहोत, परंतु दारू नक्कीच पाजणार असे हयात असलेले महाराष्ट्र सरकारचे धोरण दिसून येत आहे. राज्य सरकार नक्कीच मानवता विरोधी निर्णय घेत आहे. आम्ही मागील प्रत्येक कित्येक वर्षांपासून महाराष्ट्रात दारूबंदीची मागणी करत आहोत. याकडे दुर्लक्ष करीत मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात दारू विक्रीची परवाने राज्यात वाटू इच्छिणाऱ्या राज्य सरकारचा आम्ही तीव्र निषेध करतो. आपल्या सेवेशी विनंती करतो, पुन्हा नव्याने दारू विक्रीचे परवाने न देता पूर्वीचेच परवाने रद्द करून संपूर्ण महाराष्ट्रात दारूबंदी करावी. महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी, वाढते दरोडे शिवाय अपघाताचं प्रमाण यासाठी केवळ आणि केवळ राज्यातील दारूच कारणीभूत आहे. ती पूर्णपणे बंद केल्याने खऱ्या अर्थाने महापुरुषांच्या या राज्याला न्याय मिळेल व महापुरुषांचे विचार महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेच्या डोक्यात रुजल्या जाईल आणि खऱ्या अर्थाने महापुरुषांचा पुरोगामी महाराष्ट्र उभा होईल. म्हणून माननीय महोदय, पुनश्च विनंती आहे, नव्याने कोणतेही परवाने वाटू नये व शक्य झाल्यास आहे तेच परवाने रद्द करून महाराष्ट्रातील जनतेला न्याय द्यावा, लाडक्या बहिणींना न्याय द्यावा, असे मत राष्ट्रीय संवैधानिक हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा दारूबंदी व्यसनमुक्ती आंदोलन महाराष्ट्र राज्याचे मुख्य संघटक उमेश मेश्राम यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपतींना निवेदन दिल्यानंतर व्यक्त केले. यावेळी प्रामुख्याने ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते युवराज मेश्राम, दारूबंदीचे कार्यकर्ते गोविंद चव्हाण, रवींद्र कांबळे, मंगल मेश्राम, ढोबरे बाबुळगाव, रोहन रामटेके, अभि गायकवाड, सुभाष मुजमुले, रितेश मुन, विजय धुळे, दारूबंदी व्यसनमुक्ती आंदोलन महाराष्ट्र राज्याचे न्यायिक सल्लागार ॲडव्होकेट प्रशांत किरडक, अखिल महाराष्ट्रातील ज्येष्ठ सामाजिक तथा दारूबंदीच्या कार्यकर्त्या प्रमोदिनी रामटेके, वंदना वणकर, रोशना मेश्राम, धम्मवती वासनिक, प्रीती फुलकर, चंदा ढोके, प्रभावती गुजर, पायल रामटेके इत्यादी सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते व सर्वांची एकच मागणी होती, नव्याने दिलेले तीनशे अठ्ठावीस परवाने तात्काळ रद्द करून संपूर्ण महाराष्ट्राला दारूमुक्त करावे, महाराष्ट्रात दारूबंदी करावी. प्रतिनिधी सय्यद मतीन.
यापूर्वी देखील महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक दारूची दुकानं सुरू केलेली होती आणि त्याची परवाने देखील दिलेले होते.
आता हो झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकारने जे तीनशे अठ्ठावीस दारूच्या दुकानांना परवानगी दिली, याच्यातून असं स्पष्ट दिसते की महाराष्ट्रातल्या तरुणांना हे पूर्णपणे व्यसनाधीन करण्याचा हा प्रयत्न दिसतो, जेणेकरून या तरुणांनी या महाराष्ट्राच्या सरकारविरुद्ध कुठेही निषेध व्यक्त करू नये किंवा या सरकारच्या विरोधात कुठलाही आवाज उठू नये, त्याच्यामुळेच हा या महाराष्ट्र सरकारने निर्णय घे-, घेतलेला असं मला वाटतो. यासोबतच मला या ठिकाणी पुन्हा एक खेद व्यक्त करायचा या सरकारच्या विरुद्ध की या महाराष्ट्रामध्ये शाळांना परवानगी न देता दारूच्या दुकानांना परवानगी या महाराष्ट्रामध्ये दिली जाते, तर खरोखरच हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेला तडा दिलेला दिसतो. म्हणून मी या सरकारचा तीव्र निषेध करतो.
अठ्ठावीस दारूचे दुकानं दिलेले आहे, ते अतिशय निंदनीय बाब असून आम्ही सर्व महिला याचा तीव्र निषेध व्यक्त करतो. संविधानिक हक्क परिषदेच्या माध्यमातून आम्ही सरकारला एक गंभीर इशारा देतो की त्यांनी जे तीनशे अठ्ठावीस दुकानं दिलेले आहे आणि माणसांना दारूच्या आहारी लावण्यासाठी जे दुकान दुकानाचे परवानगी दिलेले आहे ते अतिशय निंदनीय बाब आहे. कुठेतरी आमच्या महिला आता या दारूपासून मुक्त झाल्या होत्या आणि ऐंशी टक्के महिला कामाला बाहेर पडल्या होत्या, परंतु आता सरकारने तीनशे अठ्ठावीस दुकाने देऊन परत नवऱ्याची नवऱ्याला दारूच्या दुकानावर वरून आणायचं की घरात सांभाळायचं असा आता त्यांच्यावर प्रश्न पडलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने या दारूच्या जे दुकानं दिलेले आहे ते तात्काळ रद्द करून जे आता सध्या शेतकरी हवालदिल झालेला आहे त्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी त्यांना मदत करावी अशी मी राष्ट्रीय संविधानिक हक्क परिषदेच्या वतीने.
अखिल महाराष्ट्रात एकोणीसशे बहात्तरच्या नंतर कोणत्याही प्रमाणात किंवा कुठल्याही प्रकारचं लायसन, दारू विक्रीचं लायसन, दारू विक्रीचा परवाना या महाराष्ट्रात देण्यास बंदी होती. परंतु या तीन भट्टीच्या सरकारने एकत्रित येऊन महाराष्ट्राला दारूत जणू काही दारूच्या महापुरात बुडवण्याचा एक ठाम निश्चय केला असावा, म्हणून काल परवाच्या दिवशी या महाराष्ट्राचे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तीनशे अठ्ठावीस, एक नव्हे दोन नव्हे तर साक्षात तीनशे अठ्ठावीस दारूचे परवाने वाटण्याचा एक कार्यक्रम चालवला आणि वाटप सुद्धा केले. अत्यंत शोकांतिका आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.